श्री विजय दयाळ पाटील यांनी आपल्या स्वखर्चाने श्री हनुमान चालीसा मंडळ पारगाव यांची श्री समर्थ रामदास स्वामी स्थापित श्री अकरा मारुती दर्शन यात्रा शुक्रवार, शनिवार, रविवार दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पार पाडण्यात आली. श्री हनुमान चालीसा मंडळ पारगाव यांनी त्यांचे सन्मानित करून आभार मानले.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
जास्त दोन शब्द काही जे बोलता येते ते बोलतो थोडकं मोठं. खऱ्या अर्थाने आपण जे अकरा मारुतीचा संकल्प केला होता दोन महिन्यापूर्वी, त्याच्यासाठी भरपूर प्रमाणात आपण सर्व आपल्या चाळीसी मंडळांनी मेहनत घेतलेली आहे. आणि अकरा मारुतीला दर्शनाला यायसाठी मी जे नियोजन आपण केला त्या सर्व पहिल्यांदा चालीसा मंडळाचा आभारी आहे. आणि सर्वात अशा पद्धतीने काही लोकांनी काही गोष्टी करण्यासाठी आपली ट्रिप न व्हावं म्हणून बऱ्याच गोष्टी केल्या, पण तुम्ही शंभर टक्के सहकार्य केला. त्याच्यात माझे मेवणे सुशील तारेकर यांनी शंभर टक्के मला योगदान केलेलं आहे. दुसरी गोष्ट, ही ट्रिप आपण करत आहोत, आपण करत आहोत, मी नाही, मी एक निमित्त आहे. मला तिकडनं आदेश आला, चला बाबा ही ट्रिप करून या, त्या पद्धतीने त्यांच्या आदेशाप्रमाणे चाललेलं आहे. मला काय मी मी केलेलं नाही, जे तुम्ही केलेलं सर्व, आम्ही काही केलेलं नाही. तुम्ही तुम्ही जे काही गोष्टी मला जे प्रेम दिला त्या प्रेमाचा मी शतशः आभारी आहे. धन्यवाद.